गेली कित्येक वर्ष शिवसेनेची हक्काची जागा ठरलेल्या मुंबई पदवीधर मतदारसंघात प्रवेश करण्याची भाजपची इच्छा आहे. पक्ष नेतृत्वाने परवानगी दिल्यास शिवसेनेला आव्हान देण्याची तयारी मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार आणि त्यांच्या चमूने केली आहे. युतीमधील तणाव पालघर पोटनिवडणुकीनिमित्त टोकाला गेलेला असतानाच शिवसेनेच्या या गडात शिरण्याची भाषा भाजपने सुरू केली आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघात एकोणसाठ हजार तेवीस पदवीधरांची नोंदणी झाली आहे. ज्येष्ठ संसदपटू प्रमोद नवलकर यांच्यापासून शिवसेना लढत असलेल्या या जागेवर त्यांच्या निधनानंतर डॉक्टर दीपक सावंत उमेदवार झाले. हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जात असतानाच यावेळी अश्विन मेहता नावाच्या एका समाजसेवकानेही पत्रके छापली आहेत. या अमराठी उमेदवाराला भाजपची साथ आहे अशी शंका शिवसेनेने प्रारंभापासूनच घेणे सुरू ठेवले होते. पालघरनंतर उद्भवलेल्या परिस्थितीत भाजपच्या मुंबई शाखेने पक्षाचा निर्णय झाल्यास मैदानात उतरण्याची तयारी असल्याचे निवडणूक कार्यक्रम घोषित होताच श्रेष्ठींची भेट घेऊन नमूद केले. एकोणसाठ हजार मतदारांपैकी सुमारे पंचेचाळीस हजार मतदार आमच्या संपर्कातील आहेत असा शिवसेनेचा दावा आहे. डॉक्टर दीपक सावंत यांनाच पुन्हा उमेदवारी मिळेल असे मानले जात असताना उमेदवार कोण याचा निर्णय मातोश्रीवर होईल असे सांगण्यात आले. भाजपने मात्र आमचेही पदवीधर मतदारांमध्ये काम झाले आहे असे असल्याचे नमूद करणे सुरू ठेवले आहे. शिवसेनेशी यासंदर्भात संपर्क साधला असता पक्षप्रवक्ते ॲडव्होकेट अनिल परब यांनी भाजप या निवडणुकीत करणार असेल तर त्यांचे स्वागतच आहे अशी प्रतिक्रिया दिली. ब्युरो रिपोर्ट, रायगड माझा.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.